इंद्रायणीचं पसायदान, तेवीस फेब्रुवारी. क्रिकेटचा तो बॉल. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक प्रवीण सोनटक्के. क्रिकेटचा तो बॉल, बॉलरच्या हातात बॉलिंगसाठी तयार असलेला, बॉलिंगच्या पूर्वतयारीत घुसळत अगदी चकचकीत झालेला, कधी अराउंड the wicket तर कधी ओव्हर the wicket सगळ्यांच्या नजरा खिळवून ठेवणारा, बाउन्सर टाकला तर तेवढ्याच उत्साहानं बाउन्स होत धमाका उडून देणारा, कधी वाऱ्याच्या वेगाने येत बॅट्समनच्या बॅटला कापरं भावना भरवणारा, कधी मैत्री करत आल्यासारखा मध्यम गतीनं येत बुचकळ्यात टाकणारा, कधी अगदी मंद गतीनं येत बॅट्समनची नजर चुकवत विकेटमध्ये हळूच शिरणारा, कधी गुगली टाकला तर चोरटेपणानं हसत दांडी गुल करणारा, कधी स्पिन होत येत बॅट्समनला स्पिन करत विकेट घेणारा, कधी हुलकावणी देत निर्धाव होणारा, वाईड पडला की वाईट वाटून घेणारा, नो बॉल झाला की खंतावणारा, कॅचमधून सुटला की चुकचुकणारा, कॅचमध्ये विसावल्यावर सुटकेचा श्वास सोडणारा, वेगात टोलावल्यावर फिल्डरनं अडवला की आनंदानं फील्ड होणारा, बॅट्समनला रनआउट करत तंबूत परत पाठवणारा, फलंदाजाला पायचीत करत पॅव्हेलियनची वाट दाखवणारा. हे सगळं हुकलं की मुकाट्यानं फटके खात धावांच्या डोंगरांकडे हताशपणे पाहत असणारा. फटकांच्या आतिषबाजीमुळे बाउंड्रीच्या पलीकडे जात चौकार देणारा. चौकारांची हॅट्रिक झाली की बाउन्स होणाऱ्या स्टेडियमकडं नाईलाजानं पाहत बसणारा. षटकार बसले की दिसलेलं आसमान पाहून घेणारा. विकेटच्या, कॅचच्या, चौकारांच्या, षटकारांच्या, धावांच्या, निर्धावांच्या विक्रमात सहभागी होणारा. जुन्या विक्रमांची बरोबरी करत नव्या विक्रमांनी जुने विक्रम मोडत नवे विक्रम प्रस्थापित करणारा. गल्लीतल्या, रस्त्यावरच्या क्रिकेटला तीच साथ देणारा. कुणाच्याही वाढदिवस चषकाला पूर्ण वेळ हजेरी लावत नको त्यांचेही वाढदिवस साजरे करणारा. वन डे मॅचमध्ये गतिमानता राखणारा. टेस्ट मॅचच्या टेस्टसाठी त्याच वेगानं धावत जाणारा. वर्ल्ड कपची जागतिक प्रतिष्ठा जपणारा. सगळ्यांना श्वास रोखून धरायला लावत सुटकेचे निश्वास सोडायला लावणारा. कमेंट्रेटरच्या कमेंट्रीला अधिक धावतं आणि जिवंत करणारा. अंपायरला डोळ्यात तेल घालून सामना पाहायला लावणारा. कधीकधी थर्ड अंपायरचाही कसोटी पाहणारा.
खेळ पाहण्यात सर्वांना हरवून टाकत स्वतः कधीही न हरणारा. सामना संपल्यावर सगळं विसरून बॅट आणि विकेटशी सलगी साधणारा. मात्र नेहमीच क्रिकेटमध्ये मशगूल असणारा. दिनांक तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या जीवघेण्या आठवणीनं स्वतःला अधिक उसवणारा. त्या दिवशी बॅटिंग करत असलेल्या रमन लांबाच्या डोक्यावर आदळून अगदी खरोखरी रमन लांबांचा बळी घेणारा. बळी हा शब्द क्रिकेटमध्ये का आला ह्या प्रश्नानं स्वतःचं अंतःकरण उसवत असलेला.